संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. चर्मकार समाजातील थोर संत गुरु रोहिदास महाराज यांची 648वी जयंती वणी येथे विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. वणी येथील छत्रपती शाहू महाराज चौकात संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त संत रोहिदास महाराज मित्रमंडळाच्या वतीने उभारण्यात आलेल्या भव्य व्यासपीठावर संत रोहिदास महाराजांसह छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, भगवान बिरसा मुंडा आदी थोर पुरुषांच्या प्रतिमेसह संविधान प्रास्ताविकांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष नितीन झोंगटिंग यांनी केले. यानंतर उपसरपंच विलास कड, वणी मर्चंट बँकेचे अध्यक्ष महेंद्र बोरा, संताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, रविकुमार सोनवणे, गणपत गांगुर्डे, जगदंबा ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, पोपटराव थोरात, भास्कर फुगट, सुनील थोरात, प्रवीण दोशी, गणेश देशमुख, राकेश थोरात, अनिल गांगुर्डे, उज्ज्वला धूम, डॉक्टर दीपक देशमुख, प्रकाश कड, डॉक्टर विराम ठाकरे, शकुंतला कोकाटे, द्रौपदा गांगुर्डे, बब्बू शेख, अमोल देशमुख, राहुल गांगुर्डे, जगन वाघ, सतीश जाधव, प्रवीण बोरा, सचिन खबरिया, भरत शिरसाट, प्रवीण कड, राजेंद्र गोतरणे, बाळासाहेब गायकवाड, प्रकाश ठाकरे आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, चर्मकार समाज बांधव, महिलां यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संत रोहिदासांच्या जीवनकार्याबाबत जितेंद्र शिरसाट, नरेंद्र वड, संविधान गांगुर्डे, किरण गांगुर्डे, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, उपसरपंच विलास कड, रविकुमार सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करीत जयंतीच्या उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे उपाध्यक्ष दिगंबर पाटोळे यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी रोहिदास युवक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, पदाधिकारी व सदस्यांसह महिला मंडळाने प्रयत्न केले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.